श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, ज्या गोष्टीची तुम्ही वाट पाहत आहात ते अगदी पुढल्या क्षणाला देखील तुमच्यासमोर असेल. माझ्या मुकुटावरील ओमला टच करून तुम्ही हा संदेश संपूर्ण ऐकत आहात तेव्हा तुमच्या भाग्यात ते चमत्कारिक आशीर्वाद येत आहेत. बाळा, तुमच्यासोबत कोणी अन्याय केला आहे, कोणत्या काळात ते सर्व काही घडलं आहे हे मला देखील माहीत आहे. नाराज होऊ नका, शांत रहा, कारण आता सुखद परिणाम तुम्ही तुमच्या भविष्यावर आनंदाचे वर्षाव पाहणार आहात. त्यासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. मागील काळात ज्यांनी कोणी तुमचे मन दुखावले होते ते आता पश्चाताप करत आहे. तुमच्या जवळ येण्याचा प्रयत्न वारंवार करत आहेत. मला माहीत आहे की ते परत आल्यामुळे तुम्हाला काही विचार पडले आहेत, जे काही नकारात्मकही आहेत. पण आज तुम्हाला मी सांगू इच्छितो की नकारात्मक दृष्टीने कुठल्याही गोष्टींना पाहण्याऐवजी दोन दृष्टिकोन ठेवा. जर तुम्ही सकारात्मक आणि नकारात्मक बाजू पाहिली तर त्यातील सकारात्मक बाजूने जाणे तुमच्यासाठी योग्य ठरणार आहे. देव म्हणतात, काही नाती अशीच बनलेली असतात ज्यामुळे कधी तुम्हाला ताण तणाव येतो तर कधी काही संघर्ष वाटतो, पण ती नाती तुटल्यानेही तुटत नाहीत आणि दूर केल्यानेही दूर जात नाहीत, पण ती निरंतर तुमच्या अवतीभोवती असतात. मला माहीत आहे की तुमचे मन काही गोष्टींनी दुखावले आहे, परंतु स्थिर राहा, धैर्य ठेवा, सर्व काही योग्य दिशेवर होईल आणि तुम्ही योग्य वेळेवर पुढे जाल. काही गोष्टींमध्ये उशीर लागत असताना, काही कार्यांमध्ये विलंब होत असताना तुमचा देवावरील विश्वास अधिक वाढवा. स्वामींवर विश्वास ठेवताना स्वामी आई तुमच्यासाठी आज हा संदेश देत आहे. जो कोणी माझा प्रिय बाळ हा संदेश ऐकेल तो भाग्यवंत ठरेल, कारण त्याच्या आशीर्वादांना मी वाढवतो, त्याचा विजय निश्चित करतो. तुम्ही जे कर्म करता त्या कर्मातून तुम्ही तुमच्या भविष्यांना रेखाटत आहात. मला माहीत आहे, मागील काही काळात तुम्ही असे स्वप्न रंगवले आहे ज्यासाठी तुम्ही प्रयत्न देखील सुरू केले आहेत. मग आता न घाबरता पुढे पावले टाका आणि विश्वास ठेवा तुमच्या देवावर, श्रद्धा ठेवा की ते पाहिलेले स्वप्न पूर्ण होईल. असे आशीर्वाद येऊ लागतील, चमत्कार घडू लागतील. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
अशी माझी हाक तुझ्या कानी ऐकू येत असेल, कारण मी तुझा देव आहे. तुझ्या मनातील प्रत्येक भीती दूर व्हावी, प्रत्येक तुझे कष्ट नाहीसे व्हावे यासाठी आज मी तुला आशीर्वादाने भरतो, तुला चमत्काराने भरतो आणि तुझ्या जीवनात संघर्ष संपवतो. बाळा, तू एकटा नाहीस, माझा आशीर्वाद सदैव तुझ्या सोबत आहे. काही गोष्टींची सुरुवात करत असताना तुम्ही जेव्हा घाबरता, मागे पुढे विचार करता, तेव्हा विचार करणे आवश्यक आहे. कारण काही गोष्टी करत असताना तुम्हाला तुमचा पैसा किंवा तुमच्या काही अनेक गोष्टी समोर आणाव्या लागतात. तेव्हा तुमचे अंतर्मन तुमच्याशीच कुजबुजू लागते की मी हे करू शकेल का, मी यात यशस्वी होईल का? हे सर्व प्रश्न घेऊन तुम्ही देवाकडे आला आहात. होय, तुमचे सर्व म्हणणे मी ऐकत आहे, तुमची प्रार्थना देखील मी ऐकत आहे. काही काळ जाऊ दे आणि मग तुझ्यासाठी जो चमत्कार असेल तो अद्भुत असेल, आनंददायक असेल. तुझ्या जीवनात स्थिरता, आनंद प्रदान करणारा आणि संघर्ष समाप्त करणारा आशीर्वाद तुला मिळणार आहे. देव तुझ्यासाठी आज एक दरवाजा उघडत आहे, ज्या दरवाजातून तुम्हाला प्रवेश मिळवण्यासाठी काहीही जास्त प्रयत्न करण्याची आवश्यकता नाही, कारण देवाने उघडलेले द्वार हे तुमच्यासाठीच उघडलेले आहे. त्यातून मिळणारे आशीर्वाद, समाधान आणि प्रगती हे तुमच्यासाठी अगदी खुल्या प्रमाणात येत आहे. तुम्ही जेव्हा जेव्हा देवाची प्रार्थना करता, मनोभावे ती केल्यानंतर तुम्ही संपूर्ण विश्वास ठेवावा अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. ज्या क्षणाला तुमच्या मनातली भीती, भय आणि काळजी नष्ट करणारे आशीर्वाद येतात, तेव्हा समजून जा की देव तुम्हाला आशीर्वादाने भरतो, तुम्हाला चमत्काराने भरतो, कारण देव तुमच्या सर्व काही बाजू राखत आहे. देवाला तुमची आवश्यकता आहे की तुम्ही देवासोबत असावे, देवासोबत तुमचे प्रेमळ नाते असावे, कारण देवानेच तुमची निर्मिती केली आहे. जेव्हा एक आई बाळावर प्रेम करते, त्या क्षणाला ती भरभरून प्रेम करते आणि आशीर्वाद प्रदान करते. त्याचप्रमाणे आज हा स्वामी आईचा संदेश तुमच्या पुढे येणे तुमच्या भाग्याचे लक्षण आहे. स्वामी माऊलींचा जय जयकार करायला श्री स्वामी समर्थ कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. स्वामी माऊलींचा हा दैवी पवित्र संदेश जर तुमच्यापर्यंत आला आहे तर तुमच्या भाग्यात काहीतरी अद्भुत, चमत्कारिक आणि तुम्हाला आवडणारे येत आहे, ज्यासाठी तुम्ही कित्येक दिवसापासून प्रयत्न करत आहात. तुमच्या इच्छापूर्तीचा योग देवाने निर्माण केला आहे. तेव्हा शांत राहा, आनंदी राहा आणि मनाने त्या सर्व काही इच्छा करा ज्या तुम्हाला हव्या आहेत, जे आशीर्वाद तुम्हाला हवे आहेत, कारण त्यासाठी तुमची निवड केल्या जात आहे. तुम्ही जर तुमच्या नात्यांसाठी काही मागत आहात तर ती सर्वात मोठी इच्छा तुमची पूर्ण केल्या जाईल. स्वामी माऊली दयाळू आणि कृपाळू आहे. जे कोणी स्वामी माऊलींपर्यंत येतात, नामस्मरण करतात, भगवंताचे परमेश्वराचे ध्यान चिंतन करून एकाग्र मनाने परमेश्वरावर विश्वासाने आपले सर्व काही सोपवतात आणि आपल्या नकारात्मक ऊर्जेला सकारात्मक करू इच्छितात, त्यांच्यासाठी सतत माऊलींचे विश्वासाने आशीर्वाद येत असतात. देव तुमच्या निरंतर पाठीशी उभे आहेत असे तेव्हा तुम्हाला जाणवू लागते जेव्हा तुम्ही कठीण काळातून निघत असता. कठीण काळ अगदी सहज आणि सोपा करण्याचे कार्य फक्त देवाव्यतिरिक्त कोणीही करू शकत नाही. तुमच्या मनातील मोठमोठे प्रश्न मार्गी लावण्याचे कार्य देखील देवच करत असतात. तेव्हा जेव्हा तुमच्या मनाप्रमाणे काही घडले नसेल तेव्हा अगदी शांत राहा आणि सर्व काही परमेश्वर भगवंताच्या स्वाधीन करा, कारण देव त्यातूनही तुम्हाला मार्ग दाखवतो, तुम्हाला उंचावतो, तुमच्या जीवनाला स्थिर बनवतो आणि तुमच्यासाठी देव आशीर्वाद पाठवतो. त्यामुळे निरंतर भगवंतावर विश्वास ठेवा. भगवंत तुमच्या पाठीशी आहेत आणि तुम्ही जे काही मागत आहात ते मिळेल. देवाच्या नामस्मरणात राहिल्याने तुमची ऊर्जा पवित्र होते. नामस्मरण केल्याने मनातील कलह दोष नाहीसे होऊ लागतात, जीवनातील कलह शांत होऊ लागतात. विश्वास ठेवा की देवाने तुमच्यासाठी असे द्वार उघडले आहे ज्यात प्रवेश करताच तुम्हाला नात्यातील आनंद, पवित्रता याचा अनुभव येईल. तुम्ही ज्या कार्यात आजपर्यंत मागे होतात ते कार्य देखील पूर्ण होताना दिसून येईल. ज्या ठिकाणी तुम्ही स्वतःला मागे लेखत होतात त्या ठिकाणी आता देव तुम्हाला प्रगतीच्या दिशेने नेत आहे. जर तुम्ही संपूर्ण विश्वास स्वामी माऊलीवर, देवांवर करत असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा, तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली मी तुझं प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी माऊलीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी स्वामी आई माझे कल्याण करा असे टाईप करा. माझी निवड आशीर्वादित बाळांमध्ये करा अशी विनंती प्रार्थना देवाला करा, स्वामींना करा. तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण केल्या जातील. तुमचे जीवन स्थिर होईल आणि तुमच्या जीवनात आनंदी आनंद येईल. स्वामी माऊलीच्या वचनावर, अभय वचनावर विश्वास ठेवा. देव म्हणतात, हम गया नहीं जिंदा है. या माझ्या अभय वचनावर जे कोणी विश्वास ठेवतात त्यांना कधीही अंधारातून चालण्याचा वेळ येत नाही. त्यांच्या जीवनात मी माझा दैवी प्रकाश प्रदान करतो, सुख समृद्धी वाढवतो, आनंद प्रदान करतो आणि त्यांना त्यांच्या मार्गावर नीट चालण्याची बुद्धीही प्रदान करतो. जर तुम्हीही माऊलीचे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच या व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करून चॅनलला श्री साई संदेश सबस्क्राईब करा. स्वामी माऊलींचे असेच पवित्र दैवी ऊर्जा असलेले संदेश ऐकण्यासाठी इथे परत परत भेट द्या. स्वामी माऊली तुमच्या मनात निरंतर आनंदाचा प्रवाह करतील, तुमच्या जीवनात सुख समृद्धी वाढवतील, आनंद येईल, सुख येतील आणि तुमची प्रगती देखील येईल. स्वामी माऊलींचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला तुमच्या मुलाबाळांना सुखात आनंदात ठेवत, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.